महाराष्ट्र शिक्षक अभियोग्यता चाचणीद्वारे निवड झालेल्या विद्यार्थ्यांचा सरस्वती माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय तळणी या ठिकाणी सत्कार करण्यात आलाय. गेल्या अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर शासनाने शिक्षण विभागामध्ये नुकत्याच जाहीर केलेल्या 34,000 पदभरतीमध्ये भराडी आणि तळणी परिसरातील अनेक गुणवंत विद्यार्थ्यांनी यश संपादन केलं. त्यानिमित्ताने अशोकदादा गरुड शैक्षणिक आणि सामाजिक समूहाच्या वतीनं गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी यशस्वी विद्यार्थ्यांमध्ये नितीन जाधव, संदीप जाधव, गजानन गरुड, अमोल काकडे यांची स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून जिल्हा परिषद शाळा शिक्षक म्हणून नेमणूक झाल्याबद्दल त्यांचा संस्थेचे प्रमुख तथा माजी पंचायत समिती सदस्य, भाजपा तालुका अध्यक्ष अशोक गरुड, जिल्हा परिषद सदस्य शिल्पा गरुड, उपप्राचार्य सतीश देशमुख, आकाश गरुड, शेखर काकडे, ज्ञान विकास विद्यालयाचे मुख्याध्यापक रायभान जाधव यांच्यासह अनेकांच्या उपस्थितीमध्ये सत्कार करण्यात आलाय. विशाल चव्हाण, MCN news, Bharadi, Sillod.